राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. दुष्काळग्रस्त चाळीस तालुक्यातील बावीस लाख नव्वद हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार चारशे कोटी रुपये इतका निधी वितरणास सुरुवात. पंच्याहत्तर टक्के पीक विमा कधी मिळणार? पीक विम्याच्या प्रतीक्षेत शेतकरी चिंतातूर. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील शहात्तर कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरणास सुरुवात. दोन हजार सतरामध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळालेला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते. अशा सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची होणार कर्जमाफी. उन्हाळी कांदा काढणीस मिळेना मजूर, शेतकरी हवालदिल, उत्पादनही घटले, दर नसल्याने साठवणुकीकडे कल. सोयाबीन तेलाचे भाव हजारांनी वाढले, सोयाबीनचे भाव कधी वाढणार? निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी सर्वसामान्य मतदारांचा प्रश्न. पाण्याअभावी पीक क्षेत्रात घट, दरामुळे खरेदी नकोशी, स्थानिक भाज्यांची उपलब्धता कमी, दरवाढीने ग्राहक झाले बेजार. सालदार गडी आता लाखमोलाचा, पहूर परिसरात सालदार मिळेना, तरुण वर्गाचीही शहराकडे धाव. महागाईचा ग्राफ वाढतोय, पीक कर्जाची मर्यादा कधी वाढणार? शेतकऱ्यांना शेतीचा खर्च परवडेना, वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी. दुष्काळाच्या वाढल्या झळा, चारा नाही, विहिरीही तळाला, एकोणचाळीस गावात तीव्र पाणीटंचाई, दहा गावात टँकरने सुरू आहे पाणीपुरवठा. जलपातळीत घट, उन्हाळी पिके जगविण्यासाठी कसरत. बोंडअळीचा धोका, तरीही शेतकऱ्यांना फरदडीची आशा, परिसरात अनेक शेतकऱ्यांच्या शेतात कपाशी पिके उभी. नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी पुन्हा ऑनलाईन नोंदणी, सोळा एप्रिलपर्यंत मुदत, जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्यांचे खरेदीदार संस्थांना पत्र. ऊस बिल न देणाऱ्या मकाईच्या तत्कालीन चेअरमनसह सतरा संचालकांवर गुन्हा नोंदविण्याचे न्यायालयाचे आदेश.
यंदा दहा जूनपासून मान्सून सुरू, जुलै ऑगस्टमध्ये चांगला पाऊस, पंचांगकर्ते मोहन दाते. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज. जिल्ह्यातील ऊस उत्पादकांचे अडकले एक हजार कोटी, साखर कारखान्यांनी तीन महिन्यांपासून देयके अदाच केली नाहीत. उन्हाने अंगाची लाही, बळीराजाची कांदा काढण्याची घाई, हवामानाची धास्ती, अवकाळीचा इशारा दिल्याने शेतकऱ्यांची लगबग. नाशिक जिल्ह्यातील कांदा लिलाव दहा दिवसांपासून बंद, कोट्यवधींचे व्यवहार ठप्प, बाजार समित्या बंद असल्याने शेतकरी अडचणीत. पालघरमध्ये मिरची पिकाला विषाणूजन्य रोगांनी ग्रासले, शेतकरी हवालदिल, अल्प उत्पादन आल्याने मेहनतीवर पाणी. रानडुकरांमुळे मका पीक झाले आडवे, परिसरातील रानडुकरांचा धुमाकूळ, शेतकरी त्रस्त, अजिंठा वनपरिक्षेत्र सुस्त, संभाजी पवार. अवघ्या पंचावन्न दिवसात कलिंगड शेतीतून घेतले आठ लाखांचे उत्पन्न, आधुनिक शेती आणि मेहनतीच्या जोरावर कोळगाव येथील युवा शेतकरी बंधूंची कमाल. फळपीक विमा नुकसान भरपाईचे एकशे पंचवीस कोटी रुपये मिळणार शेतकऱ्यांना. पंधरा एप्रिलपासून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. काश्मीरमध्ये बाबासाहेबांचे संविधान नव्हते, आम्ही नेले: पंतप्रधान नरेंद्र मोदी. राज्यात अकरा एप्रिलपर्यंत अवकाळीचा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट पंचवीस ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.